नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुळशी महात्म्य भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात की उठोनिया प्रातकाळी तुळस वंदावी मावली, तुळस संतांची सावली, मुकुट वाहिले विष्णूने तुळस से ज्याच्या दारीत, लक्ष्मी वसे त्याच्या घरी, एवनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे, तुळशीशी मंजुळा येता पळ सुटे यमदेवता, अद्वैत तुळ कृष्ण स्मरता नासे दुरित चित्ताचे, जे जे तुळशी घालती उदक ती नर पावती ब्रह्मा सुख. भगवान श्रीकृष्णांची पत्नी सत्यभामेने अहंकाराने कृष्णाची सुवर्णतुला केली. एका पारड्यात श्रीकृष्ण व दुसऱ्यात सर्व 16,108 राण्यांचे दागिने घातले. शेवटी द्वारकेतील सर्व घरातील दागिने घातले, परंतु तुला काही होईना. शेवटी रुक्मिणी मातेने मोठ्या भक्तीने कृष्णाचे चरणवंदन करून एक तुळशीचे पान या पारड्यात टाकले आणि पारडे बरोबर झाले. तर असे हे तुळशीचे महात्म्य. तर आज आपण या व्हिडिओमध्ये याच तुळशीच्या वाळलेल्या काडीचा एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. तुळशीची वाळलेली काडी आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी ठेवायची आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे याविषयीची आपण आज थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन हे असतेच. तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुळशी खूपच शुभ मानली जाते. अनेक आयुर्वेदिक उपायांमध्ये देखील तुळशीचा उपाय केला जातो. अनेक जण तुळशीची पाने खातात, कारण तुळस ही अनेक रोगांपासून आपल्याला मुक्तता देत असते, सुटका करून देते. आपल्या घरामध्ये प्रवेश करणाऱ्या नकारात्मक गोष्टींना बाहेर काढण्याचं काम देखील तुळस करत असते. तर आपल्या अंगणात असणारी तुळस जर सुकून गेली, वाळून गेली तर तिचं काय करावं आपल्याला समजत नाही. वाळलेली तुळस ही आपल्या घरासमोर कधीही ठेवू नये, ती लगेच काढून टाकावी आणि त्या ठिकाणी नवीन तुळस आणून लावावी. आणि त्यानंतर सुकलेल्या ज्या तुळशीच्या काड्या आहेत तर त्या वेगळ्या करायच्या आहेत आणि पानं वेगळी करायची आहेत. या तुळशीच्या काड्या ज्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, त्यानंतर सुकवायच्या आहेत, वाळवायच्या आहेत आणि या वाळलेल्या काड्यांची बारीक पूड करून घ्यायची आहे, पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर ती तुम्हाला गाळणीने, एखाद्या तलम कपड्याने, कशानेही तुम्ही त्या गाळू शकता आणि एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. सकाळी देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णाला तुम्ही ज्या वेळेला चंदनाचा टिळा लावता तर त्या चंदनामध्ये ही तुळशीच्या काड्याची जी पावडर केलेली आहे तर ती मिसळायची आहे आणि ती भगवंताला लावायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे आणि भगवान श्रीहरी विष्णू तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य देखील स्वीकारत नाही. तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य पूर्ण देखील होत नाही, इतकं या तुळशीचं महत्त्व आहे. आणि त्यामुळं तुम्ही जर तुळशीच्या काड्यांची पावडर जर चंदनामध्ये मिसळून भगवान श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णाला लावली तर आपली जी पूजा आहे तर ती भगवान श्रीहरी विष्णू स्वीकारणार आहेत आणि आपल्यावर, आपल्या कुटुंबावर जी संकट आहेत, विघ्न आहेत तर ती देखील दूर करणार आहेत.
त्याचबरोबर दररोज देवपूजा झाली की ही जी पावडर आहे तर ती आपल्या स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. त्यामुळे देखील आपलं मन शांत राहणार आहे. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जेचा संचार होणार आहे. आत्मविश्वास वाढून आपलं मन एकाग्र होणार आहे. जर आपल्याला शारीरिक कोणतीही व्याधी असेल, आजार असेल तर रोज सकाळी अर्धा चमचा या तुळशीच्या काड्यांची जी पावडर केलेली आहे तर ती पाण्यामध्ये टाकून ती सेवन करायची आहे. यामुळे देखील शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते आणि व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता जर मजबूत असेल तर आपण कोणत्याही आजाराचा सामना अगदी सहजरित्या करू शकतो. त्याचबरोबर सकाळी ज्यावेळेला आंघोळ करतो तर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील ही ज्या तुळशीच्या काड्या आहेत तर त्या काड्या तुम्ही टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तुळशीच्या काड्या टाकल्यामुळे हे आंघोळीचं पाणी पवित्र होणार आहे, गंगाजलाप्रमाणे हे होणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर ह्या काड्या टाकून स्नान केलं तर तुमच्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आंघोळ झाल्यानंतर या तुळशीच्या काड्या आहेत तर त्या कोणाच्याही पायाखाली येणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत तर त्यातील 7 काड्या मोजून चांगल्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर या काड्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने धुवून घेऊ शकता. त्यानंतर या काड्यांना कापसाने किंवा एखादा लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे, त्यानं बांधायचा आहे आणि बांधत असताना 7 गाठी बांधायच्या आहेत. म्हणजे या ज्या 7 काड्या आहेत तर त्यांना या लाल धाग्याने 7 गाठींनी बांधायचं आहे. त्यानंतर या तुळशीच्या काड्या आहेत तर त्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि ज्यावेळेला आपण देवघरातील देवी देवतांची ज्यावेळेला पूजा करतो तर त्यावेळेला देखील तुम्ही या काड्यांची पूजा करायची आहे. तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळं तुम्ही जर अशा प्रकारे ही सेवा केली तर तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल तर त्यावेळेला देखील तुम्हाला अशाच प्रकारे तुळशीच्या काड्यांचा 7 काड्यांचा उपाय करायचा आहे. 7 काड्या एकत्र घेऊन त्या लाल धाग्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा ठेवता तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. दररोज तुम्ही ज्या वेळेला देवघरातील पूजा करता तर त्यावेळेला किंवा तुम्हाला शक्य होईल तर त्यावेळेला तुम्हाला या काड्यांची देखील पूजा करत राहायचं आहे. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर त्यावेळेला देखील तुम्ही अशाच प्रकारे तुळशीच्या काड्या किंवा तुळशीची जी पानं आहे तर ती एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये किंवा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचण येणार नाही, विघ्न येणार नाही. शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल, कोणत्याही कार्यासाठी तुम्ही जात असाल तर तुमच्यासोबत नेहमी या तुळशीच्या काड्या किंवा तुळशीचं पानं तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करतो, तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या देवघरात दिवा प्रज्वलित करतो तर त्या दिव्यामध्ये देखील ही तुळशीची जी काडी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे आणि दिवा विझल्यानंतर ही काडी तुम्हाला जाळून टाकायची आहे. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे.
तसेच तुळशीच्या 7 काड्या घ्यायच्या आहेत, त्या पांढऱ्या धाग्याने बांधायच्या आहेत किंवा लाल धाग्याने तुम्ही बांधू शकता. यानंतर त्या काड्या तुपामध्ये चांगल्या बुडवून घ्यायच्या आहेत, भिजवून घ्यायच्या आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंसमोर एकादशीच्या दिवशी तुम्हाला या काड्या जाळायच्या आहेत. म्हणजेच मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण दिव्याची वात लावतो तर त्याप्रमाणे या काड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. कोणत्याही महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी किंवा त्रयोदशी तिथीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय अधिक शुभ मानला जातो. त्याचबरोबर तुळशीच्या काड्या आणि पाने जे आहेत तर ती रात्रभर एका भांड्यामध्ये तुम्हाला भिजत ठेवायचे आहेत आणि सकाळी दररोज उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे, देवघरात, स्वयंपाकघरात, सर्वत्र, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. हे पाणी शिंपडत असताना या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं खडं मीठ किंवा कोणतंही मीठ असेल, सैंधव मिठाचा वापर करायचा नाही, तर अशा प्रकारे हे पाणी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुळशीची जी ही काड्या आहेत तर ते तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा पिवळ्या रंगाचा एखादा कपडा तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला या तुळशीच्या काड्या आणि थोडीशी पानं, त्याचबरोबर 2 अखंड लवंगा, 2 वेलच्या आणि एक सुपारी या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. थोडीशी हळद ठेवायची आहे किंवा पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि या वस्तू तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला, घरातल्या आतल्या बाजूला तुम्हाला बांधायचं आहे. असं केल्यानं घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. आता मी तुम्हाला हे जे काही उपाय सांगत आहे तर ते उपाय करत असताना आपल्याला माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. ज्या वेळेला आपण तुळशीची पूजा करतो तर त्यावेळेला तुळशी मातेचा जो मंत्र आहे तर त्याचा आपल्याला जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आदिव्याधी हरा नित्य तुलसीत्व नमोस्तुते. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, जास्तीत जास्त जप करायचा आहे. असं केल्यानं माता लक्ष्मी आपल्या भक्तांवर प्रसन्न होते आणि साधकाला सुख समृद्धी भरभराट मिळते. घरामध्ये जर एखादा व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा तुमच्या घरामध्ये मुलं जर सतत चिडचिड करत असेल किंवा एखाद्यानं करणी बाधा केली आहे असं जर तुम्हाला जर जाणवत असेल किंवा इतर काही कारणामुळे घरामध्ये जर सतत वादविवाद कलह होत असतील किंवा इतर काही कारणामुळे घरामध्ये वातावरण जर बिघडत चाललं असेल तर त्यावेळेला या तुळशीच्या मुळाचा किंवा तुळशीच्या काडीचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि तावीजमध्ये तुम्हाला तो घालायचा आहे आणि हे तावीज गळ्यामध्ये घालायचं आहे किंवा तुम्ही अशाच प्रकारची ही काडी एखाद्या लाल धाग्यामध्ये बांधून देखील तुमच्या दंडावरती बांधू शकता. यामुळे देखील तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा जो मानसिक त्रास होत असेल, नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर ते देखील सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे.
त्याचबरोबर या तुळशीच्या ज्या वाळलेल्या काड्या आहेत किंवा तुळशीची जी सुकलेली पानं आहेत तर तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही धनधान्य ठेवता तर त्या धनधान्यामध्ये देखील तुम्हाला या काड्या ही पानं टाकायची आहेत, जेणेकरून तुमचं घर हे नेहमी धनधान्याने भरून राहील. त्याचबरोबर घराचं जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या ठिकाणी ज्या वेळेला तुम्ही हळदीचं लेपन करता मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती, तर त्या हळदीचे लेपन करताना त्यामध्ये तुम्हाला या तुळशीच्या काड्याची केलेली जी पावडर आहे तर ती देखील थोडीशी टाकायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे हळदीचं लेपन लावायचं आहे, जेणेकरून घरामध्ये कोणतीही बाहेरची नकारात्मक शक्ती येणार नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे. कोणताही उपाय करताना, कोणतीही सेवा करताना ती अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी, तरच तुम्ही या केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. आणि तुम्हाला ह्या ज्या काड्या आहेत तर त्याचा उपाय जर करणं शक्य होत नसेल तर त्याची योग्य ठिकाणी आपल्याला विल्हेवाट लावायची आहे, परंतु कोणाच्याही पायाखाली येणार नाही किंवा इकडं तिकडं ही जी सुकलेली तुळस आहे तर ती टाकू द्यायची नाही, कारण तुळस ही सुकलेली जरी असेल तरी देखील ते लक्ष्मी मातेचंच स्वरूप आहे. आणि तुम्ही जर या तुळशीचा सुकलेला जर अपमान करत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य टिकणार नाही, पैसा टिकणार नाही आणि घरामध्ये कधीही सुखशांती राहणार नाही, घरावरती सतत विघ्न संकट येत राहणार. त्यामुळं जरी तुळशी सुकलेली असेल तर एखाद्या ठिकाणी खड्डा खांदून ती तुम्हाला पुरून टाकायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ही तुळस सोडून देऊ शकता. किंवा मी तुम्हाला आता जे काही साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत तर ते तुम्ही उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी करायचे आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहणार आहेत. आणि हे अगदी साधे सोपे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या कुटुंबावर कधीही कोणतंही विघ्न, बाधा, संकट येणार नाही. मुलांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.